तुम्ही प्रदेशाध्यक्ष असताना ते भाजपमध्ये आले, मात्र त्यांचे एक नाराजीचा सूर आहे. तुमचं काय बोलणं झालं का त्याबाबत?
नाही, नाही, मुळात आमच्याकडे अजूनही कोणाचेही उमेदवार नक्की झालेले नाहीत. तीन पक्षांचे तीन नेते, प्रामुख्याने आमच्याकडून माननीय देवेंद्रजी, मग तिकडे एकनाथजी, तिकडे अजितदादा, असे बसून एकदा अठ्ठेचाळीसपैकी कोणती जागा कोण लढणार हे ठरेल. मग ज्या जागा ज्याच्या वाट्याला येतील त्याचे उमेदवारी ठरणं सुरू होईल. आम्ही सगळ्याच्या सगळ्या जागांचा सर्वे केला आहे. तो सर्वे अशासाठीच केला आहे की कुठल्या जागेमध्ये कोणालाही मिळू देत, काय कमी पडतं आहे असं बघण्यासाठी केला आहे. आणि त्यामुळे तो सर्वे मग समजा एखादी सीट आम्हाला नाही मिळाली तर त्यांना उपयोगी पडेल. आम्ही जी तयारी चालवली जोरात, प्रचंड जोरात, आमचे प्रदेशाध्यक्ष अक्षरशः झोपतच नाही आहेत, कंटिन्युअस प्रवास करतात, तर ती तयारी आम्हाला न मिळाल्या सीटवर त्या सहयोगी पक्षाला मिळेल. आणि त्यामुळे कुठलाही उमेदवार अजून नक्की झालेला नाही. आणि जर समजा मोहिते साहेबांची नाराजी असेल, विजयदादांची असेल किंवा आमच्या रणजितदादाची असेल, तर ती नाराजी संपवण्याचं आमच्याकडे खूप मोठं उत्तर देवेंद्रजी फडणवीस नावाचं आहे. ते एकदा एखाद्या माणसाला घेऊन बसले म्हणजे असं मी च चौदापासून आता चौदा ते एकोणीस राज्य, मग एकोणीसशे तेवीस मी राज्याचा अध्यक्ष, मग पुन्हा हे सरकार, तर कुठलाही विषय कितीही कठीण असेल तर देवेंद्रजींकडे गेल्यानंतर ते त्याचं बरोबर सोल्युशन काढतात. त्यामुळे जेव्हा केव्हा अशी स्टेज येईल की चला माढा काय करूया, चला या दहा बारा जणांना घेऊन बसूया, तेव्हा देवेंद्रजी घेऊन बसतात.
अजितदादांनी अजितदादा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.